नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, adivasi vikas vibhag bharti 2024च्या परीक्षेचे संपूर्ण वेळापत्रक आता जाहीर झालेले आहे. सुरुवातीला वार्डन आणि सुप्रिटेंडंट पदांची परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्या होत्या. उर्वरित पदाचे वेळापत्रक आता आपण बघूयात. सिनियर ट्रायबल डेव्हलपमेंट इन्स्पेक्टर या पदाची परीक्षा 15 आणि 16 2025 रोजी होणार, तर ट्रायबल डेव्हलपमेंट ऑफिसर पदाची परीक्षा 16 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. रिसर्च असिस्टंट या पदाची परीक्षा 15 एप्रिल 2025 रोजी होणार असून डेप्युटी अकाउंटंट म्हणजेच हेड क्लर्क या पदाची परीक्षा देखील 16 एप्रिल 2025 रोजीच होणार आहे. सिनियर क्लर्क स्टॅटिस्टिकल असिस्टंट या पदाची परीक्षा 20 ते 22 एप्रिल 2025 दरम्यान होणार आहे. तर ज्युनियर एज्युकेशन एक्सटेन्शन ऑफिसर या पदाची परीक्षा 22 आणि 25 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. मित्रांनो, वार्डन आणि सुप्रिटेंडंट या पदाची परीक्षा 9 एप्रिल 2025 याच दिवशी होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घेण्याची बाब म्हणजे तुम्ही जरी एकापेक्षा अधिक पदांसाठी अर्ज सादर केले असले तरी तुमची एकच परीक्षा होणार आहे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या परीक्षा तुमच्या होणार नसून एकाच परीक्षेच्या मिळालेल्या गुणांवर तुम्ही अप्लाय केलेल्या सर्व पदांच्या गुणवत्ता यादीमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे. मित्रांनो, adivasi vibhag भरतीचे हे वेळापत्रक तुमच्या सर्व adivasi vikas vibhag भरतीचे अर्ज भरलेल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास एक लाईक नक्की करा.